श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, सकाळची वेळ आहे, तर आंघोळ वगैरे सगळं आवरलेले आहे. तर जस्ट स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर एक साईडला गॅसवरती भात ठेवलेला आहे, तर दुसऱ्या साईडला मी चहा बनवून घेतलेला आहे माझ्यासाठी. तर आता बघा, सकाळची अशी कडाक्याची थंडी पडायला लागली, त्यामुळे थोडासा का होईना चहा घेतल्याशिवाय थंड जात नाही. आणि मी जिथे उभी राहिलेली आहे तिथून बघा खिडकीतून कसं ऊन पडायला लागले, तर छान वाटते असं उन्हात उभा राहायला. तर मी सकाळचं आता 5:30ला उठते, कारण मी सकाळी जाते वॉकला. 5:30ला गेले की 6:30 किंवा 6:45 वाजतात परत घरी यायला. मग 6:45 वाजले तर घरी आल्यानंतर कामाची खूपच गडबड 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 होते, कारण मानसची रिक्षा येते 9:30ला. 9:30 वाजूपर्यंत मग सगळा स्वयंपाक, परत मानसला आंघोळीला पाणी वगैरे सगळं त्याचं आवरायचं, त्याचं बॅग वगैरे डबा वगैरे असं सगळं भरभर आवरायला लागतं, त्यामुळे खूपच गडबड होते. तर सकाळी आल्या आल्या बघा मी पाण्यामध्ये जिरं टाकून एक ग्लास पाणी पिलं होतं उकळून. त्यानंतर मग अर्धा ते पाऊण तास काही खायचं नसतं. मग त्यानंतर मी आंघोळ वगैरे सगळं आवरूपर्यंत एक तासभर तर झालाच. त्यानंतर मग एक छोटंसं केळं खाल्लं, कारण मग देशी केळं घेतलेली आहेत. मग रिकाम्या पोटी चहा पिला तर मग वजन पुन्हा जास्त वाढतं, त्यामुळे पहिला मी एक केळं खाल्लं. त्यानंतर 15 मिनिटांनी आता चहा बनवलेला आहे. तर चहासोबत बघा 2 मेरी बिस्किट घेतलेली आहेत मी. तर बघा, चहातून खाण्यासाठी जर काही नसलं तर अर्ध्या कपालासुद्धा कमी चहा पण बनवून पिते. मग नाहीच पिला तर मग दिवसभर असं मग चहा पिला आणि चहा पिला नाही असं होतं. आणि थंडीमध्ये थोडासा चहा तर लागतोच, तर बिस्किट वगैरे काही असलं तर मग थोडा जास्त चहा बनवते. तर आता बघा, चहा पिऊन झाला की मग स्वयंपाकाच्या तयारीला लागायचं. तर काय काय स्वयंपाक बनवायचा आहे आज, तर व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर चला आता बाकीच्या तयारीला लागूया. तर बघा, आठवड्याच्या बाजारातून ही मक्याची कणसं आणली होती, तर 3 आणली होती, त्यातलं एक मांजरानं पळवलं. तर नुकती मी बॅग पिशवी आणून ठेवली होती बाजारची, तितक्यात मांजरानं ते कधी पळवले लक्षातच आलं नाही. त्यामुळे बाकीची 2 चट दिसून फ्रीजमध्ये ठेवली. तर मला माहीतच नव्हतं की मांजर कणसाला इतकं हे असतं. मांजर म्हणे कधी दिसलं की लगेच पळवतं, त्यामुळे कणसं झाकून ठेवायची. तर आता चला इथून पुढे आता कणसं फ्रीजमध्येच ठेवायची आणल्या आणल्या. तर ती फ्रीजमध्ये मी काल ठेवली होती, तर आता त्याचं मला बनवायचं आहे. मागच्या वेळी जसं बनवलेले तसे कटलेट म्हणा किंवा भजी म्हणू शकता, पण मी त्याचं असं चपटा आकार कटलेटसारखा आकार करूनच ते तळलेलं होतं. मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी मक्याचं कटलेट बनवलं होतं तेव्हापासून मानसची इच्छा होती की पुन्हा कणसान कणसान, तो माझ्या पाठ लागलेला, कणसान मम्मी कणसान मम्मी, पण माझ्या लक्षात राहत नव्हतं. तर बुधवारी मला बाजारात ती कणसं भरपूर दिसली, म्हटलं घेऊया, मानस लागलाय तर. तर मी 3 घेतली होती, तर आता 2चीच बनवावं लागणार आहे. तर एक काय मांजरानंच नेलं. तर बघा, इथे 2 कच्चे टोमॅटो देखील मी घेतलेले आहेत. तर मला टोमॅटोची बनवायची आहे भाजी.
आणि ह्या बघा, ह्या आहेत वरण्याच्या शेंगा, मग पावट्याच्या शेंगा देखील म्हणतात कोण कोण. तर थोड्याच घेतलेल्या आहेत, एक 7-8, कारण त्याचे ते जितके दाणे निघतील तितकीच आमटी बनवायची आहे. फक्त एक वाटी आमटी बनली तर बास आवंच्या पुरती, बाकी कोणच आमटी खात नाही. आणि ही जी दिसते ती मी कॅरी बॅगमध्ये सोडत आहे ती ती आहे हरभऱ्याची हिरवी भाजी. तर ही भाजी आमच्या इकडं तर खूपच महाग विकली जाते. तर बघा, ही माझ्या हातामध्ये दिसते ही इतकी भाजी 10 ते 15 रुपयाला बाजारामध्ये काल होती. ह्या मानाने जर बघितलं तर या पिशवीतली सगळी भाजी 50-60 रुपयाला पडेल इतकी ही भाजी आहे म्हणायचं. इतकी महाग भाजी आहे ही आणि खायला देखील छान लागते. सगळ्या हिरव्या पालेभाज्यामध्ये माझी सगळ्यात आवडती भाजी, फेवरेट भाजी म्हणला तर ही हरभऱ्याची भाजी आहे. मस्त लागते. तर ह्याची रेसिपी तुम्हाला दाखवते. खूप सिंपल आणि साध्या पद्धतीने ही भाजी बनवायची असते आणि ह्याच्याबरोबर तुम्ही एक भाकरी खात असाल तर 2 भाकरी जातात, इतकी मला तर ही भाजी आवडते. तर हरभऱ्याची भाजी असेल तर ती निवडायची पद्धत बघा कशी आहे आमच्या खेडेगावामध्ये. तर असं इथं सगळे अशाच पद्धतीने ही भाजी निवडतात. तर यामध्ये बारीक अळ्या वगैरे असतात, तर त्याचं वास घेऊन टाकलं तर आळी खाली पडतात असं म्हणतात. त्यातल्या ज्या अळ्या असतात त्या खाली पडतात असं म्हणतात. तर आमच्या जावा वगैरे सासू वगैरे सगळेजण ह्याच पद्धतीने निवडतात, त्यामुळे मी पण ह्याच पद्धतीने बनवते. मला काही इतकं माहीत नाही, कारण माझं माहेर शहरात आहे आणि आमचं शेती वगैरे काही नाही, त्यामुळे मला ही भाजी ही हरभऱ्याची वगैरे सगळी इथं आल्यानंतरच माहिती झालं आणि अशा पद्धतीने निवडतात ते. तर तुमच्या इकडं कशा पद्धतीने निवडतात, तर असंच तुम्ही देखील निवडता का, मला नक्की कमेंट करून सांगा. तर आमच्या घरामध्ये बघा सगळेजण व्हेजिटेरियन आहेत, त्यामुळे कोणीही चिकन मटन वगैरे मासे वगैरे कोणीही आमच्या घरातलं खात नाही किंवा आम्ही घरातच बनवत नाही. फक्त अंडी तेवढी मी खाते, त्यामुळे असं भाजीत अळी वगैरे जर असली तर ते खूपच कसतर वाटतं. त्यामुळे मी ही 2-3 वेळाच असं पद्धतीने करतात, तर मी 5 वेळा करून बघितलं. फक्त मला पहिल्यांदा सुरुवातीला एकच अळी सापडली, त्यानंतर अळी वगैरे काही सापडली नाही. तर तुम्हाला दाखवते मी सुरुवातीला इथं अळी सापडलेली ती. तर ही बघा, ही एकच अळी आहे, तुम्हाला दिसते का बघा. तर ही एकच मला अळी सापडली होती, त्यानंतर काही अळ्या वगैरे सापडल्या नाहीत. तर ही अळी सापडल्यानंतर मी पुन्हा 3 ते 4 वेळा अशा पद्धतीने भाजी निवडून घेतली, पण पुन्हा यामध्ये मला अळी वगैरे काही सापडली नाही. पण मनाला शंका नको म्हणून मी 2-3 वेळा आणखी एकदा भाजी व्यवस्थित अशी निवडून घेतली. तर बघा, भाजी आपली अशी निवडून झालेली आहे. आता याला चिरून घ्यायचं आहे, तर चला बघूया. तर भाजी चिरून स्वच्छ धुवून मी आपली जी पुरणाची चाळण असते त्यामध्ये ठेवलेली आहे. तर इथे बघा, मी मक्याची कणसं सोलून घ्यायला लागले. तर कधीही कणसं सोलताना मधली एक किंवा 2 लाईनी अशा काढून घ्यायच्या, त्याला थोडा वेळ लागतो. त्यानंतर बाकीचं कणसं मग अगदी व्यवस्थित असं भरभर सोलायला येतं. मधल्या 2 किंवा एक लाईन जर व्यवस्थित काढून घेतली की मग खूप वेळ लागत नाही बाकीचं कणीस सोलायला, तर 2 मिनिटात कणीस सोलून होतं. तर बघा, मी इथल्या मधल्या 2 लाईनी सोलून घेतलेल्या आहेत.
त्यानंतर बघा कसं भरभर भरभर कणीस सोलता येतं. तर इथं गॅसवरती कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल आता आपलं चांगलं तापलेलं आहे. तर त्यामध्ये मी भरभर कटलेट किंवा भजी म्हणा मक्याची सोडून घेते, कारण 8:45 वाजून गेलेले आहेत आणि मानसची रिक्षा बरोबर 9:30ला येते. त्यामुळे मला हे भरभर आवरायचं आहे, कारण तो हे खाऊन जाणार आहे आणि त्याची आंघोळ देखील आता झालेली आहे. तो कपडे वगैरे घालून बाहेर येऊपर्यंत हे कटलेट मला त्याला ताटामध्ये वाढून ठेवायचे आहेत, कारण थोडं थंड देखील व्हायला हवेत. तर चला भरभर भरभर कटलेट तळून घेते.
तू खाय हे तर.
तर बघा मानस खाऊन वगैरे सगळं डबा वगैरे बॉटल घेऊन शाळेला गेलेला आहे. त्याची रिक्षा वगैरे आलेली आहे. तर 9:30 वाजलेले आहेत. मला देखील आज खूपच उशीर झालेला आहे शॉपमध्ये जाण्यासाठी. आता फक्त वरणा शिजवून घेतलेला आहे, त्याची आमटी फोडणी टाकायची आणि भाजी फोडणी टाकायची इतकंच राहिलेलं आहे. तर गॅसवरती बघा पातेल्यामध्ये तेल ठेवलेलं आहे, त्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि ही धुवून ठेवलेली भाजी त्यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर हा बघा वाटीभर मी कच्च्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. तर यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं नाही, तर कच्चं शेंगदाणा टाकायचं. तर खूप छान अशी भाजी होती. यावरती प्लेट जरी झाकून ठेवला तरी देखील भाजीचा कलर बदलत नाही. तर बघा इकडं मी आता आमटी देखील फोडणी टाकून घेते आणि गॅस कट्टा वगैरे सगळं पुसून मला एक 10 ते 15 मिनिटांमध्ये सगळं आवरून जायचं आहे शॉपवरती, कारण शॉपवरती देखील कामाचा खूप लोड आहे. तर बघा संध्याकाळी शॉपवरून घरी आल्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवून जेवून वगैरे सगळं झाल्यानंतर आम्ही इथं ऊस खायला बसलेलो आहोत. तर हे मला ऊस सोलून द्यायला लागलेत आणि मानसला देखील खा म्हणाले, तर मानस देखील बघा खायला बसलेला आहे ऊस.
गळा लागली.
पहिला बाबांनी मी लय ऊस बीस खायचं. 5 वाजता निवांत घरात बसायचं.
झालं सोलून झालं, खावा. कोण खाणार आहे?
खा की ऊस, ऊस चांगला असतो.
त्याच्या
तब्येत चांगला असतो तो.
जेवलेलं अन्न पचन होते.
मी खाल्लोय.
काय तू बघ चांगला आहे.
काय खाल्लो?
हम्म, हम्म, हम्म. असं चिपाड काय काय?
दात घट्ट होतात ऊस खाल्ल्यामुळे.
हम्म.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.